आम्हाला असं वाटलं नव्हतं की बाळासाहेबांचा नातू विकला जाईल आणि त्याच्याबरोबर दोन जे आमदार आहेत तेही विकले जातील. ते तर विकले जाऊ शकतात, पण बाळासाहेबांचा नातू विकला जाईल हे कधीच आम्हाला वाटलं नव्हतं. जर वर्लीला आमदार असेल तर ह्या वर्लीमध्ये राहणाराच आमदार असो. आणि आपण माझं नाव घेतलं तर मी सांगू शकतो, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, एक शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक हा स्वप्न पाहतोच, कारण मुस्लिम समाजाला, दलित समाजाला पण कळलं पाहिजे की आजपर्यंत ह्या लोकांनी जे राजकारण केलं ते फक्त मतांसाठी राजकारण केलं आहे, जे पूर्वी काँग्रेस करायचं, आणि ते राजकारण आता हे उबाठा गटाचे माननीय श्री उद्धव साहेब करतायत. माझ्या नावाची चर्चा आहे, असू शकते. आज जेव्हा मुस्लिम समाजाबद्दल जे बिल होतं ते जेव्हा हाऊसमध्ये आणलं, पार्लमेंटमध्ये आणलं, त्या टायमाला त्यांचे 9च्या 9 खासदार उठून बाहेर पडले. मग मला सांगा, या वर्लीचे जे काही मुस्लिम बांधव आहेत ते त्यांना खरोखरच माफ करतील का?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi Events. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. vidhansabha निवडणुका जशा जशा जवळ यायला लागल्या तसे राजकीय पक्ष अतिशय ॲक्टिव्ह झालेत, राजकीय आरोप प्रत्यारोप वाढायला लागलेत, राडे व्हायला लागलेत. वरळी पण त्या बाबतीत काही कमी नाही पडली. मध्यंतरी सेना thackeray गट वर्सेस मनसे असा राडा देखील जांभुरी मैदानात आपण पाहायला मिळाला. माध्यमांमध्ये ते प्रकरण बरंचसं गाजलं. असं म्हटलं जातं की वरळीमध्ये टाचणी जरी पडली तरी त्याचा आवाज दिल्लीपर्यंत जातो. याचं कारण या विभागाचे आमदार aaditya thackeray, युवराज aaditya thackeray. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे देशाचं लक्ष या विधानसभेकडे विशेष लागलेलं आहे आणि वरळी vidhansabha या बाबतीत खूप सेन्सिटिव्ह झालेली आहे. असाच येणाऱ्या विधानसभेचा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आपण आता वरळी येथील shivsena शिंदे गट या शिवसेनेच्या शाखेत आहेत आणि शाखेत आलेलो आहोत आणि आपल्यासोबत datta narvankar जोडलेले आहेत. जाणून घेणार आहोत वरळीतील शिवसेनेचा एकनाथ शिंदेंचा उमेदवार कोण असणार आहे, शिंदे गट शिवसेनेचा उमेदवार कोण असणार आहे. नरवणकर साहेब, स्वागत आहे आपलं. विषय सरळ आहे, जशा जशा निवडणुका जवळ येतात तसे मग उमेदवारांबद्दल चर्चा चालू होतात. मग हा उमेदवार होऊ शकतो, तो होऊ शकतो, हा मागे घेऊ शकतो, तो पुढे जाऊ शकतो, XYZ असं म्हटलं जातं. तुमचे विरोधक म्हणतात नरवणकरांना आता आमदारकीची स्वप्न पडायला लागलेली आहेत. खरोखर पडतात का आमदारकीची स्वप्न साहेब?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
खऱ्या अर्थानं मला वाटतं आज गेल्याच महिन्यापासून ही सुरुवात झालेली आहे. काही आपल्या आपल्या चॅनलमधून, साऊथ मुंबई चॅनलमधून पण सुरुवात झाली. मी आपल्याला सांगू इच्छितो की स्वप्न कुणी नाही पाहावी, कारण एक या वर्लीकरांनी स्वप्न पाहिलं होतं 2019ला, कारण एक thackeray फॅमिलीचा बाळासाहेबांचा नातू म्हणून या वर्लीकरांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. आज 4.75 वर्ष व्हायला आली. या 4.75 वर्षामध्ये साधं लोकांसाठी ह्या ठिकाणी worli ठिकाणी एक साधं ऑफिसही घेण्यात आलं नाही. प्रत्येक वेळेला ते वर्लीला येतात आणि सेलिब्रिटीसारखे येतात, त्यांच्या मागे पोलीस असतात, युवा युवती असतात, फोटो काढतात, पण लोकांची म्हणजे या वर्लीकरांच्या काय व्यथा आहेत आणि त्या व्यथा त्यांना मांडायच्या असतात, पण त्या गोष्टी होत नाही म्हणून हे वर्लीकर सर्व नाराज आहेत. आपण दुसरं म्हणालात की माझ्या नावाची चर्चा आहे, असू शकते, पण मी सांगू शकतो की या वर्लीकरांना मी आजपर्यंत म्हणजेच या महिन्याभरामध्ये आढावा घेतला, कोण कोण येत आहेत, बाहेरून येत आहेत, काही सांगतायत मी उमेदवार, फोटो लावतायत, बॅनर लावतायत, आणि वापस पुन्हा 2019ला जे आपण भूलथापांना बली पडलो ते पुन्हा हे वर्लीकर जर वर्लीला आमदार असेल तर ह्या वर्लीमध्ये राहणाराच आमदार असो. आणि आपण माझं नाव घेतलं तर मी सांगू शकतो मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, एक शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक हा स्वप्न पाहतोच, पण आमचा हा उमेदवार हा धनुष्यबाण आहे. मग कोणी देईल, कोणालाही टीका लावेल आणि ते तुम्हाला माहिती आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून दिलं, आमच्या या वर्लीकरांनी दाखवून दिलं की तुमच्याकडे 3-3 आमदार असून 2 महापौर, 1 उपमहापौर आणि गेली 4 वर्ष असणारे नगरसेवक असे भन्नाट बलाढ्य होते यांच्याकडे. आणि एवढं असताना आम्ही साधे शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक, eknath shinde साहेबांचे आम्ही शिवसैनिक, आणि ह्यांनी आज करून दाखवलं. म्हणून मी सांगू इच्छितो की स्वप्न त्यांनी पाहावं, पण वर्लीकरांना जो या 5 वर्षामध्ये मनस्ताप झालेला आहे तो मनस्तापामध्ये वर्लीकर कंटाळले आहेत. मी तुम्हाला सांगू शकतो माझ्याच वॉर्डमधले आज आपण पाहिलं तर आज या जिजामाता त्याच्या बाजूला 6 नगर आहेत, आज तिथली परिस्थिती काय आहे?
मी सांगू शकतो, आम्हाला असं वाटलं नव्हतं की बाळासाहेबांचा नातू विकला जाईल आणि त्याच्याबरोबर दोन जे आमदार आहेत तेही विकले जातील, ते तर विकले जाऊ शकतात, पण बाळासाहेबांचा नातू विकला जाईल हे कधीच आम्हाला वाटलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना 2019ला वर्लीकरांनी ज्या पद्धतीने जे मतदान केलं, वर्षाव केला मतांचा, तर यावेळेला त्यांना खाली उतरवल्याशिवाय worlikar राहणार नाही. मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, ते वाटच बघतायत की यांनी उभं राहावं आणि आम्ही त्यांना दाखवून देऊ.
narvankar साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न. यामिनी जाधव, यशवंत जाधव देखील वरळी विधानसभेत इच्छुक असल्याच्या बातम्या होणार, मग तुमचं कसं होणार?
साहेब, मी तेच सांगतो, आमचा उमेदवार धनुष्यबाण आहे. उद्या जर आता तुम्ही त्यांची नावं घेतली, ठीक आहेत, ते आमचे नेते आहेत, जर ते या ठिकाणी आले तरी आम्ही त्यांचं स्वागत करू. कारण अखेर असं असतं की शिवसेनेचे नेते मंडळी आणि आमचे प्रमुख नेते eknath shinde ठरवत असतात की कुणाला उमेदवारी द्यायची आणि कुणाला नाही.
narvankar साहेब, महत्त्वाचा प्रश्न. राजसाहेब स्वतंत्र लढतायत, सगळ्या जागा सगळे स्वतः उमेदवार स्वतःचे स्वतः उभे करतायत. मग या ठिकाणी जर राजसाहेब वरळीतून वेगळे लढले तर कसं होणार, हा एक मोठा प्रश्न आहे. मग यावेळेला फक्त भाजप आणि तुम्ही दोघंच जोडीने चालणार का? मग त्यावेळेला मनसेची मिळणारी मतं ही या लोकसभेमध्ये जसं तुम्हाला थोडंफार बेनिफिट झालं ते होणार नाही.
साहेब, राजसाहेब हे मोठे नेते आहेत, ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर हमेशा या महाराष्ट्राच्या विषय जे आहेत त्या विषयावर ते चर्चा करतात. म्हणून माननीय राजसाहेबांबद्दल मी काही बोलू शकत नाही. पण त्यांचा जर उमेदवार या ठिकाणी आला तर मला वाटत नाही की फारसं या worlikar, कारण पाहिलेलं आहे त्यांनी की कुठलाही विषय या महाराष्ट्राचा विषय घेतला तर ते अर्धवट सोडून जातात, कार्यकर्ते सध्या स्थिर नाही आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर आलं तर आम्ही त्यांचं welcome करू. आणि worlikar ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने वर्लीकरांना वर्लीकरच पाहिजे, वरळीचा बाहेर चालणार नाही, असं माझं मत आहे.
narvankar साहेब, अजून एक महत्त्वाचा विषय, या ठिकाणी अमित ठाकरेंचं नाव येतं आहे, संदीप देशपांडेंना फक्त पुढे आणलं जातं आहे. आयत्या वेळेला अमित ठाकरेंना तिकडे रिप्लेस करून त्यांच्याकडून उमेदवारी लढवली जाईल वरळीची मनसेतून, अशा बातम्या येतात. तुम्ही देखील त्या पक्षात काम केलं आहे यापूर्वी, काय खरं वाटतंय?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मी पहिलेच सांगितलं, स्वागत करू. जर मनसेने उमेदवार दिला आहे तर worlikar स्वागत करतील, पण ते कुठल्या मतदानामध्ये स्वागत करतील का कशामध्ये पाडायचं स्वागत करतील ते मी नाही सांगू शकत. पण प्रयत्न त्यांनी करावा.
ते राजसाहेबांचे पुत्र आहेत, आले तर worlikar स्वागत करतील. पण मला वाटत नाही की बाहेरून उमेदवार दिलेला worlikar आता मान्य करतील, कारण वर्लीकरांना भेटण्यासाठी आता तुम्ही आज मीडिया म्हणून आज आत्ता जवळजवळ आपण 10:45च्या दरम्यान, आपण 10:30 10:45च्या दरम्यान आपण आलात, तरी आमचे सर्व कार्यकर्त्या या ठिकाणी महिला कार्यकर्त्या उपस्थित आहेत, आमचे समन्वय प्रशांत गवस उपस्थित आहेत. हे सर्व कार्यकर्ते रात्री 11-11 वाजेपर्यंत, 12-12 वाजेपर्यंत बसतात, कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लेक लाडकी आणि असेच अनेक जे लोकांना योजना ज्या या महाराष्ट्रासाठी, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी ज्या काही योजना हे केल्या आहेत, अपंगांसाठी, तर त्या विषयावरती आम्ही चर्चा करतो. दिवसभर आमचे सर्व कार्यकर्ते हे आमच्या फील्डवरती असतात आणि संध्याकाळी आम्ही त्याची आढावा बैठक घेतो. आता तुम्ही बघितलंच की 10:45च्या दरम्यान पण आपले सर्व महिला कार्यकर्त्या खास करून की त्या या कार्यालयामध्ये, worli विधानसभेच्या कार्यालयामध्ये बसलेले आहेत. आणि खरोखरच मी सांगतो की आमच्या सर्व शिवसैनिक एक सक्षम आहेत, हे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व काम करतो आहे आम्ही. आणि मग जो तो उमेदवार देतील तो आम्ही मान्य करू.
Narvankar साहेब, श्रीकांत शिंदेंचे वरळी विधानसभेसाठी विशेष आदेश आहेत की वरळी आपल्याला यावेळेला हवी आणि आदित्य ठाकरेंना पाडायचं. श्रीकांत शिंदेंनी पर्सनली हा विषय घेतल्यासारखा त्यांचा ॲप्रोच दिसतो, काय सत्यता आहे याच्यामध्ये?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
साहेब, आपल्याला सांगू, ही worli हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, बरोबर. आता ठीक आहे, आता ही लोकसभा झाली, आज तुम्हाला माहिती आहे आज लोकसभेमध्ये काय झालं. आज जेव्हा मुस्लिम समाजाबद्दल जे बिल होतं ते जेव्हा हाऊसमध्ये आणलं, पार्लमेंटमध्ये आणलं, त्या टायमाला त्यांचे 9च्या 9 खासदार उठून बाहेर पडले. मग मला सांगा, या वर्लीचे जे काही मुस्लिम बांधव आहेत ते त्यांना खरोखरच माफ करतील का? कारण एक त्यांच्यावरती विश्वास ठेवून जवळजवळ 95 ते 98% मतदान त्या उबाठा गटाला केलं. पण आताच्या ह्या वेळेला मुस्लिम समाज आजही जे बिल आज जे पास आज जे ह्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये ठेवण्यात आलं, तर त्याच्याबद्दल श्रीकांत शिंदे साहेबांनी माहिती दिलेलीच आहे आणि आम्ही ते लोकांपर्यंत पोचवणार आहे. कारण मुस्लिम समाजाला, दलित समाजाला पण कळलं पाहिजे की आजपर्यंत ह्या लोकांनी जे राजकारण केलं ते फक्त मतांसाठी राजकारण केलं आहे, जे पूर्वी काँग्रेस करायचं, आणि ते राजकारण आता हे उबाठा गटाचे माननीय श्री उद्धव साहेब करतायत.
नाही, माझा प्रश्न थेट होता, श्रीकांत शिंदेंचं विशेष लक्ष आहे वरळी विधानसभेवरती.
मी सांगतो तुम्हाला, श्रीकांत शिंदे साहेबांचं लक्ष असणारच. मी खास करून सांगतो तुम्हाला, शिंदे साहेबांचं पण इथे लक्ष आहे, कारण त्यांनी पण शिंदे साहेबांना चॅलेंज दिली होती की तुम्ही वर्लीतून उभे राहा, मी ठाण्यातून उभे राहतो.
तर अशा वेळेला जेव्हा श्रीकांत शिंदे साहेब गांभीर्याने घेतलेलं आहे आणि मग जेव्हा गांभीर्याने घेतलेली कुठली गोष्ट हे ठाण्याचे ठाण्या वाघ हे दाखवून देतातच. कारण आपल्याला माहिती असेल ह्या ठाण्या वाघांनी 2 वर्षापूर्वी काय केलं. जी बाळासाहेबांची shivsena ही देशजोड्याला लावणारे आणि काँग्रेसबरोबर फक्त खुर्चीसाठी जाणारे उबाठा गटाचे माननीय उद्धवसाहेब यांना त्यांची दिशा दाखवली. कारण सर्व गोष्ट आज मी बघितलं जवळजवळ 18 तास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काम करत आहेत आणि ते काम करत असताना आज एवढ्या योजना त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि ते खरोखरच आम्हाला रात्रंदिवस झोप लागत नाही की साहेबांनी दिलेलं काम हे आम्ही सर्व सैनिक करतो आणि मग त्यांचा जो आदेश आहे तो आदेश आम्ही पाळणं करणार. रात्रंदिवस एक करून या टायमाला शिवसेनेचा धनुष्यबाण या ठिकाणी जिंकून आणणार.
श्री datta narvankar होते. वरळी विधानसभेचं हे राजकारणातील वातावरण आणि ही वरळी vidhansabha येत्या कालावधीमध्ये खूप तापणार आहे. प्रत्येक राजकीय पक्ष ॲग्रेसिव्ह झाला आहे, प्रत्येकाला आपल्या आपल्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. अशा महत्त्वाकांक्षा राजकीय पुढाऱ्यांच्या देखील बाहेर येताना दिसत आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.